भाव जे पडलेले तर आता दूध व्यवसाय परवडतो आपल्याला?
हो हो. आता सध्या तर नाही परवडत, पण त्याला काय आता इलाज नाही ना.
हा,
दूध व्यवसाय सुरू केलेला मोडता येत नाही, काही करता येत नाही आता.
बरोबर बरोबर.
हो.
अं, आपल्याला आता भाव किती पडतो आपला?
भाव आता एकोणतीस तीस लागतो सध्या. आधी सदोतीस भाव.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सिद्धू पडोळ. आपण पाहता आपल्या चॅनल शेतकरी राजा. मित्रांनो, आपण आलेलो आहे गोटण, अं, जिल्हा जालना, ता- तालुका पण जालना या गावामध्ये आलेलो आपण आज. तर एक युवा तरुण आज त्यांच्याकडे गाईचा गोठा सांभाळतात, तर आपण त्याचे नियोजन बघणार आहोत. तर आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनल नवीन असेल त्यांनी आपल्या चॅनल सबस्क्राईब नक्की करा. अं, तर दादा, आपलं पहिले परिचय द्या, आपलं नाव सांगा.
माझं नाव पंकज बबन जगताप, गोटन, तालुका बदनापूर, जिल्हा जालना.
हा, राहणार जिल्हा जालना.
हो.
अं, दादा, आपल्याकडे किती गाई आता?
दहा गाई सध्या.
दहा गाई.
हो.
आपण तुझ्या व्यवसाय कधी पण सुरू केला?
तर दोन हजार अठरा पासून.
दोन अठरा पासून.
हो.
आपण बघता कोण कोण बघता?
आपण बघतो स्वतः.
तुम्ही स्वतः बघता.
हो.
आपण शिक्षण किती झालेले?
शिक्षण B com second year पासून.
B Com second year.
Second year.
आपण अं, गायीची सुरुवात करताना आपण मार्केटमधून किती गाई घेतल्या होत्या आणि
आधी सद एक गाय होती, एक गाईपासून मग दुसरी, तिसरी, मग काही कारोडी तयार केले समजा, अशी केलेली सुरुवात एका गाईपासून केली.
हा, अं, आपण अं, एका गायीपासून आपण अं, कुठून गाय आणली होती आपण?
हो. आधी देवगड राजाने आणली ती, मग सिंदखेड राजा, काही लोणी, नगर साईडून.
हा. हा. नगर साईडून आणलेलं.
हो.
आपला आता सध्याला दोन्ही टायमाला दूध किती चालू आहे?
दोन्ही टाइमचं दीडशे लिटर जातं सध्या.
दोन्ही टायमाला वीस लिटर चालू आहे.
हो.
बरं, आता एवढे भाव जे पडलेले तर आता दूध व्यवसाय परवडतो आपल्याला?
हो हो. आता सध्या तर नाही परवडत, पण त्याला काय आता इलाज नाही ना.
हा,
दूध व्यवसाय सुरू केलेला मोडता येत नाही, काही करता येत नाही आता.
बरोबर बरोबर.
हो.
अं, आपल्याला आता भाव किती पडतो आपला?
भाव आता एकोणतीस तीस लागतो सध्या.
हा.
आधी सदोतीस, भाव कमी झाले नंतर पस्तीस छत्तीस सदोतीस पर्यंत लागत होता.
त्या टायमाला आपल्याला परवडत होता का?
परवडत होतं, हो परवडत होतं.
अं, आप-
तीसच्या तीसच्या प्लसच्या पुढे असलं दूध परवडतं, तीसच्या कमी असले मग नाही परवडत दूध.
हा. तर आता नाही परवडत समजा.
आता परवडत नाही सध्या, पण आता काय मोडता नाही येत ना सर.
आता मोठं नाही समजा.
मोडता नाही येत. हो.
अं, आपल्याकडं गाईचं जेवढं आपल्या गाई आहे, ते सगळ्याच्या जाती जाते का?
हो. हो, याच्यात जातीचं पुढे
अं, आपण अं, आता दूध कुठं वाटतं आपण मदर डेअरीला.
मदर डेअरी. हो.
अं, आपला फॅट वगैरे कसा लागतो करायला?
फॅटेशन काही अडचण नाही म्हणा, थोडंफार एखाद बारचं हिरं खाण्यात जादा आलं का मग थोडं हे होतं, पण आता सध्या काही येत नाही म्हणा थोडं.
हा. हा. आता किती लागतो आपला फॅट येत नाही?
तीन पाच आठ पाच ला हे समजा एकोणतीस तीन पाच आठ पाच लागू.
एकोणतीस रुपये. आपली मदर डेअरी सरकार डेअरी ना?
हो, मदर.
अं, आपलं कुठे आहे आपलं डेअरी संकलन आहे? आपण स्वतः करतो?
याचा नाही नाही, याला जातो ना शेलगाव.
नाही नाही नाही, आपण डेअरी आपल्या स्वतःकडे का
नाही ना, दुसरीकडे उमेश पवार म्हणून त्याच्याकडे. हो.
त्यांच्याकडे डेअरी आपली.
हो.
अं, दादा, आपल्याला मला सांगा, आपल्याकडं खाद्यामध्ये काय काय घ्यायला लागेल?
खाद्याला काय आता ढेप आणि बारली ते समजा पुरत नाही म्हणून बारली सध्या असं. पहिले ढेप आणि सुग्रास होती, आता बारली देत सध्या.
अं, आपल्या हा, आता अं, बारलीमुळे आपल्याला काही प्रॉब्लेम येतो का?
बरोबर, प्रॉब्लेम नाही आला म्हणा अजून काही, बारली नाही पुरवत म्हणून सध्या बारली देतात.
हा, आता नाही परवडत म्हणून बारली. आपल्याला बारली अं, किती अं, काय किलो प्रमाणे पडते?
बा बारली अकरा रुपये किलो देते.
अठरा रुपये किलो, अकराशे रुपये क्विंटल.
किलो अकराशे रुपये क्विंटल समजा.
अं, बारलीमुळे आपल्याला काही तोटा झाला, काही फायदा झाला का?
क्विंटल. नाही नाही, फायदा झाला, दूध वाढत पुन्हा, गाय जादा खाते समजा, दुधाला वाढ प्रमाणात जादा झाली.
दादा खाद्या बरं. अं, गाईला काही गाब जाणे काही अशी अडचण आली का बारलीमुळे?
नाही नाही, आता लोक नाही आली सध्या.
आता लोक नाही.
हो.
आपण किती दिवस बारली खाऊ घालतो त्यांना?
बारली तरी दोन अडीच तीन महिने झाले.
अं,
दुधाचे भाव कमी झाले का बारली खाली.
काय आता आपल्या वरणीमध्ये आपल्याकडे काय काय आणलं?
वैरणीमध्ये मक्का आहे, पुन्हा मेथी घास आहे आणि दोन्ही आणि कडबा आहे पुन्हा.
हा, अं, आपण मुरघास काय अवलंब केलाय का?
मुरघास करतो म्हणा, पण अजून केलेलं नाही, आता करायचं आहे.
आता काय सध्या आता सध्या मग
हो, उन्हाळ्यात समजा मक्काच राहते हिरवीगार, कणसाची मक्का आहे सध्या.
सध्या काय मग काय अं, चालेल दादा, आता आम्हाला एक एक गायची माहिती आहे तुम्ही आपण याच्या कोणी एक गायची माहिती जाणून घेऊया.
हो हो.
अं, दा भैया मला तर सांगा गायची माहिती आपण कुठून घेतली होती आणि किती घेतली होती?
ही का सिंदखेड राजाहून घेतली होती, म्हणजे लोणी माल येतो तर बाजारातून घेतली सिंदखेड राजा लोणी, ती नव्वद हजाराला घेतली.
हा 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 नव्वद हजाराला घेतली.
हो.
अं, आपल्याकडे किती किती पिळली आपण, किती दूध दिले आपल्याला?
आता सध्याला नऊ साडे नऊ चालू आहे एका टायमाला.
आता आपल्याला खाली होऊन किती दिवस झाले?
तिला खाली येऊन तरी एक महिना झाला सर.
एक महिना झाली. त्या खाली काय होतं?
हो. तिच्या खाली कारूड होती, तिथं हे झालं तर वारली सर.
डेट झाली समजा.
हो.
अं, चालेल मित्रांनो, बघू शकतो तुम्ही गाय कशी आहे. अं, समोरची गाय
ही सर ही दुसऱ्या नाही, ही एक आणली होती लोन येऊन आणलेली, तिच्या खाली कारूड सर, कारूड
हिला हिच्या गाई चालू आहे का? अं, हे लोन आपल्याला किती बसली आपल्याला?
ही दहा, ही का सर पंच्याण्णव.
पंच्याण्णव हजारला.
हो.
अं, आपल्याकडे किती दूध दिलेलं आहे ना?
ही ना दहा साडे दहा लिटर सर, आता हिला दोन अडीच तीन महिने झाले जणू समजा.
अं, दोन.
दहाच्या प्लसच्या पुढे देतो होती, आता थोडी कमी झाली लागली सर ती आता.
अं, आता कोणतं सिमेंट भरेल आपण हिला?
B S
ABS का?
A B S.
ABS cement भरलेलं आहे.
हो.
अं, त्याला समोरची काय पाहून ही घरची तुमची?
हो सर, ही म्हणजे घरचीच आहे, तिला हिचा आठ वेळ येते सर. आठ वेळ येते हो.
इथं आठ वेळ चालू आहे.
तुला आठच्या प्लसच्या पुढे दूध देते, आठ देते सध्या आता रनिंगला. महिना झाला सर हिला जणू.
हिला येऊन मग तरी पण आठ लिटर दूध देते.
आठ लिटर एका टायमाला.
इथं फॅट ते शिल्ला
तिला फॅटची अडचण नाही सर, फॅट एस एन ची बरोबर दूध पस्तीस छत्तीस रुपये बाजूला दूध मिळालं सर हिचं.
येत होतं का?
हो.
अं, समजा ही घरची तुमची काय वाटते.
हो.
समोरची काय त्या गायची माहिती द्या मला.
हिची हिला सर दोन महिने झाले सर जाऊन, समजा याच्या खाली कारुडी दहा लिटर दूध दिली.
हा ही दहा लिटर दूध देते.
दहा लिटर.
अं, आता दोन महिने झाले.
हो. हा दोन.
अं, आपल्याकडे कुठून घेतली आपण?
ही सम म्हणजे खेडेगावातूनच घेतली, कुंभारी गावातून घेतलेली.
कुंभार गावातून.
हो.
आता किती नाही आपल्याला ते?
ही आता तिसऱ्या खाली झालेली सर, आम्ही दुसऱ्या आणली होती, म्हणजे वेळली वेळली नव्हती तेव्हा दुसऱ्या खाली झाली, आता डबल काम राहिली, तिसऱ्याने हे झालेली खाली वेली.
तिसऱ्यांदा झाले. अं, समोरची काय बघू द्या. अं, ही काय कुठून घेतली आपण?
ही नगरहून आणि सर, नगर नेवासा नगर.
ही लोणी नगर. अं, ही किती नेवाशा आपल्याला किती बसली
हे सर हे दोन्ही गायची समजा दोन लाख चाळीस हजार, एक लाख वीस हजाराची गाय सर.
ही का?
हो.
आणि
एक लाख वीस हजार म्हणजे दोन्ही दोन लाख चाळीस हजाराची गाय सर.
दोन्ही दोन लाख चाळीस हजार. आपण जोडा आणला होता ह्यो?
हा जोडा आणला तो
अं, हे कुठून घेतला होता आपण हे जोडा?
सर हे याच्याहून आपल्या नगरहून.
नगरहून.
हो.
अं, आपल्याला किती किती पर्यंत दूध दिलं आहे ना?
ते आणल्या सर तेव्हा चौदा देत होत्या, तेरा चौदा तेरा चौदा, आता सध्या दहा दहा लिटर दहा लिटर दूध आहे सर हिला.
दहा लिटर दूध.
हो.
अं, आपण आपण मुक्त गोठा अजून चालू का नाही केला बरं?
लागली सर ही सर. मुक्त संचार करायचा आहे सर, काही कारणामुळे नाही केला, आता करायचा आहे.
करत आता.
हो.
अं, ही समोरची काय?
ही पण नगरची सर, हिला नऊ साडे नऊ लिटर दूध आहे, आणले आणले तेरा साडे तेरा चौदा अशी देत.
हा. अं, या दोन्ही जोडांना तुम्ही कितीपर्यंत बसता तुम्हाला?
हो. दोन लाख चाळीस हजाराची जोड आहे सर.
दोन लाख वीस हजार.
हो.
आपल्या घरी येईपर्यंत का?
हो.
घरी येईपर्यंत आपण
किंमत किंमत तेवढी सर त्याची दोन लाख चाळीस हजाराची, एक लाख वीस एक लाख वीस हजाराची एक एक.
एक लाख वीस हजार. ठीक आहे. अं, ही समोरची?
ही पण पंच्याण्णव आणली सर, ही खराब झाली सर ही आता, लय तयार होती आधी सर, दुधामुळे खराब होते जनावर, ही आठ साडेआठ लिटर दूध सर हिला एका टायमाला.
हं. हा. हिला हा.
हिला एक महिना लागून झाला आता, जणून तीन साडेतीन चार महिने झाले सर हिला.
जणून सात आणि समोरची?
हो. हिला एक वर्ष झाले सर आणून.
हा.
ही आता आठ साडेआठ महिन्याची गाभण आहे आणि तीन तीन लिटर एका टायमाला दूध आहे सर हिला.
हा.
आता सोडून द्यायचं, एका टायमाला घ्यायचं सर.
आता अं, पुढे ट्राय करायची समजा तुम्हाला.
हो, आता काय दोन तीन दिवस काढू, मग एका टायमावर घेऊ, मग पंधरा वीस दिवस सोडून देऊ तिला.
हं. हं.
आठ महिने लागेल सर तिला.
बरं, अं, दादा याची माहिती सांगा मला एकदा.
आई ती दादा ही तिसऱ्या खाली झाली आता, कारूड दिली ना खाली झाली आता ही.
हा. सांगा, आपण कुठे घेतली ती?
ही गेवराईन आणली सर, पहिल्या होती तेव्हा.
गेवराई बाजारात.
हो.
अं, किती पैसे आपल्याला?
ही चाळीस हजार त्या टायमा सर हिला, तरी तीन वर्ष आली सर हिला.
हिला तीन वर्ष आले समजा.
हो.
अं, आता किती अं, दूध देते आपल्याला?
सर हिला मागच्या झोपेले अकरा साडे अकरा बारा प्लस, आता या टायमाला त्यांनी तेरा साडे तेरा चौदा लिटर दूध द्यायला पाहिजे सर.
अं, कधी वेळ आली आता ही?
हिला तिसरा दिवस आजचा वेळ.
आता किती चिक निघले ते?
हिचा तरी पाच साडेपाच सहा लिटर चिक देऊ राहील सध्या आता.
सहा लिटरची ते.
हो.
अं, आपल्या हिला कोणत्या सिमेंटची कारवडी निघली तुम्हाला माहिती?
ही आपली याची एबीएस.
एबीची भरले
हो, जातो आणि सर कारूड.
जातो नाही का?
हो.
अं, आता आपण अं, हे गाईचं काय काय नियोजन केलं आपण वेळेनंतर?
वेल्यानंतर हिला सर आपलं हिला बाहेर नाही सर हिला म्हणजे ढेप चालू हिला सर.
हा. हिला अं, सरकी पेंट चालू आहे.
म्हणजे तरी एक महिन्यापासून ढेप अगोदर ढेप पेंट सरकी पेंट चालू होती.
हिला सरकी पेंट चालू आहे.
हो.
चालेल दादा. बरं दादा, मला एक सांगा आता, अं, यांचं आपलं नियोजन कसं चालू आहे सकाळपासून संध्याकाळ?
नियोजन सर सकाळी कसं, आता सकाळी उठलं का आधी शेणगिन वाढायचं, ढेपी गिपी ठेवून द्यायच्या, ढेपी गिप टोपली गिपली उचलून घेतले, दूध काढायचं, मग दूध गीत काढून झाल्यानंतर त्याला वैरण टाकून द्यायची.
हा. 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 वरण टाकून द्या.
वैरण गिरण टाकली कडवे पेंडे पाणी गिनी पाजायचं, मग इथं अनाच्या कुट्टी काढून द्यायची, मक्काची नेड्या गवताची आणि कडबा काही घालून द्यायची, कुट्टी टाकून द्यायची त्याला.
हा. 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 नंतर?
डबल संध्याकाळी चारला पाणी गिन पाजायचं, डबल एकदा बाहेर घ्यायच्या, मेथी घास टाकायचा, मेथी घास टाकला कुट्टी राहते मक्काची नेड्या गवताची, ती टाकून द्यायची, पाणी पाजायच्या, बाहेर बांधून द्यायची.
हा. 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 अं, बरं आपण अं, याला बारली आणि अं, पेंट किती देता?
बारली पेंट तीन तीन आता गाईला पाहून देतो समजा, ही किती दूध देते, काही गाभण असली तरी एका गाईला आता दुधावाली दहाच्या प्लसच्या पुढे समजा तीन साडेतीन किलो देतो, आणि ती आठ साडेआठ हिला तीन साडेतीन किलो देतो.
हा. हा. तीन साडेतीन किलो समजा.
हो.
बरं, बारलीमुळे काही तोटाच नाही झाला तुमचा समजा?
नाही नाही, आज आम्ही खाऊ घातले समजा तीन साडेतीन महिन्यापासून सुरू केली, आज काही तोटा नाही झाला आपल्याला.
हा. आपण कुठून आणली ती बारली?
याच्यावर ना बदना करून ते हे सर गाडी घेऊन येते ते.
हा. त्यांच्याकडून आणलेले.
हो,
तर चालेल दादा, तुम्हाला मुलाखत दिल्या. मित्रांनो, तुम्हाला गाय आणि आपला व्हिडिओ कसा वाटला एक कमेंट मध्ये नक्की कळवा. एक युवा तरुण समजता आज गाई ते त्यांच्या सगळ्या त्यांचे वडील पण करू लागतात त्यांना, तर अं, वडील पण मदत करू लागतात मित्रांनो.
थोडीफार मदत करू लागली.
तर दुधाला भाव नसल्यामुळे आज ते बारलीवर आलेले, त्यांनी गोळपेंट बंद करून त्यांनी बारली चालू केलं. काही तर त्यांनी नवीन अं, एक अं, उपक्रम करून अं, आता कसं मेंटेन आपलं शेड राहील हे त्यांनी केलं आहे. तर मित्रांनो, तुम्ही हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि आपल्या चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया मित्रांनो पुढे व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.